नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक कप रव्यापासून नेहमीपेक्षा वेगळा पौष्टिक जाळीदार नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे, वितळून घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी बटरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे 2 ते 3 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप बारीक रवा स्वच्छ करून घेतलेला आहे. आता बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जाड रवासुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ. इथे जो छोटा चमचा आहे, पोहे खायचा चमचा आहे, त्या पोहे खायच्या चमच्याने मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि इथे अर्धा कप मी दही घेतलेला आहे. शक्यतो ताजंच दही घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 कप पाणी आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरला फिरवून घेतलं आणि अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. बरोबर 1 कप रवा आणि 1 कपच आपण पाणी घातलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि अगदी आपल्याला पाहिजे तसं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण ओतून घेऊ. आता ह्या स्टेजला तुम्हाला मीठ कमी आहे की नाही ते चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे हे बॅटर तयार झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आहे, पातळ वाटत असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यावरती 1 चमचा भरून जो भाजीचा आपला चमचा असतो मोठा तो घालून घ्यायचा आहे आणि अलगद असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे.
आता यावरतीच आपल्याला अगदी थोडं थोडं जे आपण तूप, कोथिंबीर आणि लसणाचं मिश्रण केलं ते यावरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपण मिश्रण पसरवून घेतलं. त्यानंतर आपल्याला यावरती घालायचं आहे, अगदी मुले आवडीने खातील त्यासाठी यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. आता तुम्ही यावरती कांदा, टोमॅटो तुम्ही घालू शकता. आता यावरती आपण चीज घातलून घेतलेलं आहे. आता चीज घातल्यानंतर यावरती घालायचं आहे आपल्याला अगदी थोडंसं गाजर. बघा अशा पद्धतीने घालायचं आहे. खूप सोपा नाश्ता आहे आणि मुले अगदी आवडीने खातील असा हा नाश्ता आहे. आता यावरतीच घालायचा आहे आपल्याला इथे अगदी थोडीशी मिरचीचे तुकडे. आता मुले जर मिरची खात नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा यावरती भुरभुरू शकता. बघा अशा पद्धतीने आता आपण सर्व चीज, गाजर वगैरे घालून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला हा नाश्ता दिसत आहे. फक्त आता यांनी स्पॅच्युलाने आपण हे थोडंसं प्रेस करून घेऊ. तर तुम्ही इथे नाश्ता बघू शकता. आपण खालची बाजू ही पूर्णपणे भाजून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपला नाश्ता खमंग असा भाजलेला आहे. आता आपण फक्त दुमडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथे बघू शकता आपलं जे चीज घेतलेलं ते पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे आणि खमंग असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सुद्धा बनवून घेऊ. तर आपला 5 ते 10 मिनिटांमध्ये रव्यापासून होणारा झटपट असा मुलांच्या आवडीचा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता खमंग असा भाजलेला आहे आणि आतमधून तुम्ही इथे बघू शकता अतिशय पौष्टिक असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम असा नाश्ता झालेला आहे आणि झटपट घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही हा बनवू शकता. नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.